नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती सध्या दिल्लीतून एकनाथ शिंदे यांना देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदे यांना राज्यात उपमुख्यमंत्रीपद किंवा केंद्रात मंत्रिपद देण्याची तयारी वरिष्ठांनी दर्शवली आहे. पण 2 दिवसांपासून असलेला मुख्यमंत्रीपदाचा हा पेच सुटलाय तो अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या एका पत्रामुळे. राष्ट्रवादीने मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पाठिंबा दिल्यानंतर दिल्लीतून घडामोडींना वेग आल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री कोण होणार? निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्राला पडलेल्या या प्रश्नाचं आता हळूहळू उत्तर सापडू लागले. मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होणार असल्याचं सूत्र सांगताहेत. आता एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या नावाची चर्चा सुरू असतानाच अजितदादांच्या राष्ट्रवादीने भाजपच्या दिल्लीतील वरिष्ठांना एक पत्र लिहिलं आहे. राष्ट्रवादीने मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा असल्याचं सांगितलं. त्यानंतर दिल्लीहून वेगवान घडामोडी असल्याची माहिती आहे. अजितदादांच्या पाठिंब्यानंतर दिल्लीतून देवेंद्र फडणवीसांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब केल्याची माहिती आहे. तसा निर्णय दिल्लीतील नेत्यांनी एकनाथ शिंदे यांना कळवण्यात आला आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदे नाराज असल्याची माहिती आहे. दरम्यान एकनाथ शिंदेंनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला साद घातल्याचं कळतंय. मुख्यमंत्रीपदासाठी समर्थन द्या राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपदासाठी समर्थन द्या असं एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांना म्हटलं आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कौल हा देवेंद्र फडणवीसांच्या नावाला आहे. निकालानंतर मुख्यमंत्रीपद कायम राहावे यासाठी एकनाथ शिंदेंकडून दबावाचे राजकारण सुरू होते. मात्र रामदास आठवलेंनी सांगितल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील हा निरोप एकनाथ शिंदेपर्यंत पोहोचलाय आणि त्यामुळेच की काय एकनाथ शिंदेंची नाराजी स्पष्टपणे जाणवली. 26/11 हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्याचा शासकीय कार्यक्रम मुंबईत पार पडला. यावेळी शिंदे हे देवेंद्र फडणवीसांपासून लांबच पाहायला मिळाले. शिंदे फडणवीसांमधला हा दुरावा त्यांच्या देहबोलीतूनही दिसून आला. शहीदांच्या कार्यक्रमातला नाराजी नाट्याचा पहिला अंक झाल्यानंतर राजभवनावर याच नाराजी नाट्याचा दुसरा अंक पाहायला मिळाला. आज शिंदेंनी रीतसर आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा राज्यपालांकडे पोहोचवला. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK न्यूजला सबस्क्राईब करा.